राम मंदिर होणं विधिलिखित होतं, फक्त त्याचा काळ, वेळ आणि जागा तर ठरलेली होतीच, पण ती कधी होणार आहे याकरता एक दुःखाची कळा निर्माण झाली होती. मी जेव्हा 10 वर्षाची, 11 वर्षाची होते आणि माझ्या आजी आजोबांना मी रडताना पाहिलंय. कारसेवक जेव्हा मारले गेले हे रेडिओवर त्यांनी ऐकलं आणि कितीतरी लोकांनी आपल्या तेव्हा आहुती दिलेली आहे. कोणीच ओळखीचे नव्हते त्यांच्या, तरीसुद्धा ते ढसाढसा रडत होते. हे पाहून मला लक्षात आलं की राम मंदिर किती महत्त्वाचं आहे आपल्याकरता. जोपर्यंत रामाची स्थापना आपल्या भारतात होत नाही तोपर्यंत राम राज्य तरी कसं येईल? राम राज्याचा विचार करायला भाग पाडायला आता लावणार आहेत, कारण राम आता तिथे त्याचं प्रतिष्ठापना होणार आहे आणि अत्यंत ही महत्त्वाची गोष्ट आहे आपल्या सगळ्यांकरताच. त्याला जर त्याची जागा दिली तर आपल्याला आपली उत्तम जागाही मिळेलच. ayodhya त मंदिर होत आहे, मंदिर अजूनही बनलेलं नाही, ते बनतंय, पूर्ण झालं आणि मगच करायला पाहिजे प्रतिष्ठापना, असे प्रत्येकाचे विचार आहेत. पण मला असं वाटतं की आज ayodhya त राम मंदिर झालंय, पण उद्या आणखीन कुठेतरी होणार, पुण्यात होणार, नागपूरला होणार, सांगलीला होणार, साताऱ्याला होणार, सगळीकडे एक कुठे ना कुठेतरी राम मंदिर हे बनतच जाणार. त्यामुळे ते कंटिन्युअस प्रोसेस आहे त्याची. आणि जसं रामेश्वरमला रामानी शंकराची पिंड बांधली आणि त्यानंतर मंदिर तयार झालं, तसंच रामाची प्रतिष्ठापना तिथे होतीये. मंदिरातल्या छोट्या छोट्या गोष्टी होत राहतील, बनत राहतील, पण तीच योग्य वेळ आणि चांगल्या कामात वेळ दवडण्यात पॉइंट नाहीये. त्यामुळे आता जे होतंय ते अगदी करेक्ट वेळेला होतंय असं मला वाटतंय. खूप खूप शुभेच्छा आहे सगळ्यांना आणि आनंदी आनंद आहे. आता सेलिब्रेशनचा वेळ आलेली आहे, आता कसलंच टेन्शन नाहीये.